हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या ट्रेंडमध्ये असलेले नाजूक असे मंगळसूत्र. बऱ्याच बायकांचं असं असतं ज्यांना नाजूक दागिने नेहमी आवडतात, त्यांना हेवी दागिने वगैरे आवडत नाहीत. त्यांच्यासाठी हे मंगळसूत्र खूप भारी आहेत. म्हणजे त्यांची चॉईस, उत्तम चॉईस हे मंगळसूत्र ठरू शकतात. यामध्ये फक्त नॉर्मल मंगळसूत्रामध्ये पेंडंट असतं किंवा मग मंगळसूत्राच्या वाट्या वगैरे असतात. यामध्ये ते रिप्लेस करून नावाचं इनिशियल म्हणजे अल्फाबेट त्यावर घातलं गेलं आहे आणि ते डायमंडचं मेन म्हणजे आहे, त्यामुळे याचा लुक एकदम वेगळा दिसतो आणि हे नाजूक आहे. तुम्ही डेली वेअरसाठी देखील हे यूज करू शकता आणि ड्रेसवर किंवा जीन्स वगैरे घालत असाल तर त्यावर ही मंगळसूत्र परफेक्ट जातात. साडीवर देखील जातात, पण साडीवर ते एवढे उठून नाही दिसत कारण नाजूक असतात. तुम्हालाही हे मंगळसूत्र आवडले असतील तर तुम्ही नक्की खरेदी करू शकता. आणि मेशोवर सध्या सेल चालू आहे, त्यामुळे हे एक मंगळसूत्र तुम्हाला फक्त 150 रुपयाच्या रेंजमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.